कोल्हापूर संदर्भात
विशालगड
विशालगडच्या संदर्भात ज्या पद्धतीने सध्या सुरू आहे, त्यानंतर काल रात्री अजित पवारांनी तिथे भेट दिली, मात्र आपण बघतोय तिथे तणावपूर्ण परिस्थिती दिसते.
अजित पवारांनी भेट दिली ती बरी आहे, त्यांनी का घडलं याच्याबद्दल सरकार विचार करेल की नाही? गेले अनेक दिवस तिथे तणाव दृश्य सदृश्य परिस्थिती होती. सरकारने काय भूमिका घेतली? सरकारचे पालकमंत्री आता एका वाहिनीशी बोलताना म्हणाले की कारवाई करावी लागली आम्हाला, प्रचंड दबाव होता. आता हा दबाव कोणाचा होता? असा कोण आहे जो दबाव म्हणजे ज्याचा दबाव शासनाच्या प्रक्रियेपेक्षा मोठा आहे? मग कोर्टाने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. म्हणजे कोर्टाने घेऊन सोडत होते पोरांना माणूस वरती जाऊ शकला नसता. मग पोलीस काय करत होते? हायकोर्ट म्हणजे ही दंगल घडली त्याच्या आधी पोलिसांनी काय बंदोबस्त ठेवला होता, कसा बंदोबस्त ठेवला होता, याची सगळी माहिती आम्हाला द्या. कायदा आणि सुव्यवस्था राज्य आहे की नाही, जंगल राज्य आहे काय? ज्या पद्धतीने हे सगळं केलंय महाराष्ट्रात पहिल्यांदा घडलं. आणि महाराष्ट्राला आठवत नसेल असेल मला माहित नाही, पण दोन हजार नऊ साली सांगलीत दंगा झाला, मिरजेत दंगा झाला, आरोपी एकच चंद्र भिडे. आता सुद्धा ह्याच्यात आरोपी एकच आहे, संभाजी भिडे.
भीमा कोरेगाव
भीमा कोरेगाव संभाजी भिडे. म्हणजे संभाजी भिडेला काय अमरण पट्टा, काय ते कवच कुंडल वगैरे करण्यासारखी सरकारने दिलीत की काय? सगळ्या याच्यापासून तुम्हाला माफ. स्वातंत्र्य हडग दळबदरी हणग काय म्हणतात ते, ते काय काय लावलंय काय राज्य सरकारने? म्हणजे मुसलमानांनी मतं दिली नाहीत म्हणून त्यांना एवढं पिडायचं काय? द्यायची मुसलमानांनी तुम्हाला मतं? तुम्ही सुरक्ष सुरक्षितच वाटत नाही इथल्या दलितांना आणि मुसलमानांना तुमच्या राज्यात. ही दुरावस्था करून ठेवली आहे तुम्ही.
स्वतः
आज तुम्हाला सांगतो, आज तुमच्या इथले पोरं पोरी मला फोन करतायत, बार्टी सार्टी सगळ्यांचे, त्यांची फेलोशिपचे पैसे दिले नाहीत अजून. ती पोरं फेलो अभ्यास करू शकणार नाही याच्या पुढे. म्हणजे मागासवर्गीयांना शिक्षणाचा बाद करण्याचं ठरवलंय. कसले पैसे वाटता तुम्ही? बहुजन वर्गाला ह्याच्यातनं सगळ्या शिक्षणाच्या क्षेत्रातनं बाजूलाच करायचं या शासनाने ठरवलं. आणि कोल्हापूरचं प्रकरण म्हणजे या सरकार पुढे नतमस्तक व्हावं.
महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा मस्जिदीवर हल्ला झाला, त्यांचे पवित्र पुस्तकं फाडली गेली. अत्यंत वाईट, धोकादायक, महाराष्ट्राच्या स्वास्थ्यासाठी धोकादायक. आणि हसन मुश्रीफ म्हणतात की काय करणार, प्रचंड दबाव होता. कोणाचा दबाव होता? कोण मोठा माणूस शासनापेक्षा? पावसाळ्यात घरं तोडू नयेत, सरकारचा जी आर आहे, सरकारच्या जी आर विरुद्ध सरकार वागतं, कोर्टाचा स्थगिती आदेश आहे तरी सरकार कारवाई करतं. एवढं कोण मोठं आहे याच्यात? हे सरकार पेक्षा कोण मोठं आहे? आणि स्थगिती, हायकोर्टाची स्थगिती पुढे जाऊन करतात, त्या माणसाला सस्पेंड करायला पाहिजे.
ह्याच्यात काय कारवाई तुम्हाला अपेक्षित आहे? कारण स्वतः अं, गृह
काही कारवाई होणार नाही, कारण का हे सरकारचं आणि त्यांचं कटच आहे. हे पोलीस, हे सगळं सरकारने घडवलेलं आहे.
हे सरकार घडवतंय सगळं.
स्थगिती आदेश असताना जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक जाऊ कसे देतात? पोलिसांना तोडायला किंवा शासन प्रशासनाला तोडायला परवानगी कशी देतात? पोलीस बंदोबस्त का नाही ठेवला? जेव्हा तुम्हाला माहिती होतं हे घडणार आहे, पोलीस बंदोबस्त का ठेवला नाही? चला, संभाजी, छत्रपती संभाजी जे काय असतील ते ते जाणार आहेत हे पोलिसांना माहिती होतं ना, मग त्यांना घरातच अडकून का नाही ठेवलं?
अनेक मोहिमा निघणार आहे, चलो विशाळगड वगैरे वगैरे.
मग ते जे काय होतं, जे जगजाहीर होतं, मग त्यांना घरीच का नाही अडकून ठेवलं? त्यांना बाहेर कशाला पडू दिलं? रात्री पोरं घुसलीच कशी वरती? सगळं प्लॅन होतं. आणि त्यातनं संभाजींनी संभाजी एका संभाजीने जाहीर केलं, दुसऱ्या संभाजीने कट रचला आणि त्या आधीच कार्यक्रम पार पडला. आणि ह्याच्यात एकही कोल्हापूरचा माणूस नाही. त्या कोल्हापूरच्या लोकांमध्ये शाहू महाराजांचं रक्त आहे. त्या मातीमध्ये आता म्हणजे होम मिनिस्टर सारखा माणूस जेव्हा हिरवे झेंडे बोलायला लागतो, म्हणजे ते पूर्वी बोलायचे ना हिरवे साप खेचायला पाहिजे अमुक तमुक, ही भाषा महाराष्ट्रात परत सुरू झाली.
होम मिनिस्टर म्हणतात की हिरव्या झेंड्याचं हे करणं.
तिरंग्यामधल्या हिरव्या झेंड्याबद्दल त्यांना काय बोलायचं आहे हे त्यांनी सांगावं होतं की एवढा जर तुम्हाला तिरस्कार आहे तर मागणी करा, तिरंग्यामधला हिरवा काढून टाका. हे फक्त आणि फक्त लोकसभेमध्ये झालेल्या पराभवानंतर जी काय अस्वस्थता पसरलेली आहे त्याच्यातनं निर्माण झालेली ही परिस्थिती आहे.
दुसरं असं
हे रॉबरी, दरोडे हे सगळे घातले, म्हणजे चंबळचे दरोडेखोर जशी गावं लुटायची ना तशी गाव लुटले ते. आणि ते शिवकालीन गाव आहे, तिथला प्रत्येक माणूस अत्यंत अस्वली अस्खलित मराठी बोलतो. असं बायकांना मारायचं, लहान पोरांना मारायचं. कोर्टाने जेव्हा व्हिडिओ बघितली तेव्हा संतप्त सवाल व्यक्त केला आणि सांगितलं शाहूवाडीच्या पोलीस यांना बोलून घ्या इन्स्पेक्टरला आणि आम्हाला सांगा की दंगल घडण्याच्या आधी तुम्हाला माहित असताना तुम्ही काय बंदोबस्त ठेवला आम्हाला सांगा. सरकारला प्रश्न विचारला,
कोर्टाने ताशेरे ओढल्यानंतर काही फरक पडेल असं?
काहीही फरक पडणार नाही या सरकारमध्ये.
या सरकारला निवडणुकी जिंकण्यासाठी दंगा केल्याशिवाय पर्याय नाही, हे त्यांना सरकारला माहिती आहे आणि सरकार हे करत राहणार.
मग निवडणुकीच्या आधी दंगल होणार असं वाटतंय?
शंभर टक्के दंगल होणार, हे सरकारच करून आणणार.
हम्म. हा
हे ना ते कारण पुढे करून सरकार दंगा करून.
हा
कोर्टात बरेच दिवसापासून तुमच्याकडून दाद दाद मागितली जात होती ट्रम्पेट बद्दलची, तुम्हाला वाद दिली कोर्टाने आणि तो चिन्ह फ्रीज करण्यात आलाय. एका अर्थाने एक आनंदाची दिलासाची बाब,
दिलासा म्हणताय
आम्ही खरं तर आमच्या दृष्टीने फिफ्टी पर्सेंट दिलासा आहे, तर आम्ही हे चिन्ह काढूनच टाका अशी मागणी केली, म्हणजे हे ठेवूच नका चिन्ह.
ट्रम्पेट,
तर निवडणूक आयोगाने पन्नास टक्के आमच्या बाजूने निकाल दिला. त्यांनी ट्रम्पेट ठेवलं आणि ट्रम्पेट नाव दिलं, त्याचं तुतारी जे नाव होतं ते काढून टाकलं. खरं तुतारी हे नाव चुकीचंच होतं, कारण का एका निवडणूक ह्याच्यावरती दोन एक दोन नावाची एकाच नावाची दोन चिन्ह असूच शकत नाही, एक तुतारी आणि दोन तुतारी असे असू शकत नाही. केलं आता त्याने एक एक जागा गेली ना आमची त्याच्यामुळे,
याच्यामुळे मोठा फटका बसला होता.
सातारा.
आमचं साताऱ्याची जागा गेली का. भगरे सरांच्या इथे जे दीड लाखांनी जिंकले ते तीन लाखांनी जिंकले असते, एक लाख चाळीस हजार मतं गेली. साताऱ्यामध्ये अठ्ठेचाळीस हजार मतं गेली, अमोल कोल्हेंच्या इथे चाळीसच्या वर गेली, नगरमध्ये चाळीसच्या वर गेली, सुप्रियाताईंच्या इथे छत्तीस हजार गेली.
दुसरं असं, हे सरकार वाघनखांच्या माध्यमातून पुन्हा हिंदुत्वाचं ध्रुवीकरण करते. खरं तर वाघनख खरे ते खोटे अजून कोणीच ते सांगू शकत नाही. पुन्हा साताऱ्याला जाऊन ते सगळं चाललंय.
पहिली गोष्ट पहिली गोष्ट सरकारकडे आता भावनांशी खेळण्याशिवाय काहीही राहिलेलं नाही. कॅगचा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये आलं की पन्नास हजार रुपये कोटी कुठे आहेत हेच कळत नाहीये. सरकार त्याच्यावर उत्तर द्यायला तयार नाही. तुमचा खर्च आणि तुमची बिलं मॅच होत नाही असं कॅग म्हणतं, त्याच्यावर उत्तर द्यायला तयार नाही. पन्नास हजार कोटी हा तुमच्या जेवढ्या कंपनीज आहेत, म्हणजे ते वेगवेगळ्या आहेत ना ऑर्गन, म्हणजे M S R D C असे तसे जे काय आहेत महामंडळ, त्याच्यात पन्नास हजार कोटीचा लॉस आहे.
हो महामंडळ.
या सरकारने जवळजवळ पंच्याहत्तर हजार कोटींचे टेंडर काय ते आपलं आचारसंहिता लागण्याच्या अगोदर काढलेले आहेत. जमीन संपादन न करता टेंडर काढून कामं सुरू सुरू सुरुवात करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक ठिकाणी टेंडरबाजी चालू आहे, कारण का त्यांना निवडणुकीच्या आधी कमीत कमी महाराष्ट्रात दहा ते वीस हजार कोटी रुपये जमवायचे,
पण जे
त्यामुळे तीस टक्के बस घ्या आणि करा धमाल.
जे वाघनखाची म्हणजे अजून खात्रीच नाही ते वाघनख खरी आहे ते कुठे, तिथं सीएम डीसीएम जातात. हे
रोड शो.
अहो तुम्हाला तेच सांगतो, अहो तुम्हाला तेच सांगतो की भावनांशी खेळायचं.
सगळं शक्ती प्रदर्शन होत आहे सगळं तिथं.
शिवाजी महाराजांचं आता एवढंच जर तुम्हाला प्रेम होतं, ह्याच विशालगडावरती म्हणजे त्या खिंडीत, पन्हाळा आणि विशालगडामध्ये खिंड आहे, त्या खिंडीमध्ये शिवाजी महाराज अडकल्यानंतर सिद्धी जोहरनी जेव्हा वेढा घातला तेव्हा तो वेढा बाजीप्रभू देशपांडेंना थांब शिवाजी महाराजांनी सांगितलं की तुम्ही मागे थांबा, आणि हा तो वेढा त्यांनी तोडला आणि महाराज विशालगडामार्फत विशालगड म्हणजे त्यामार्फत विशालगडावर गेले. म्हणजे विशालगडावरती पावन स्पर्श झालेली ती जमीन आहे, ताराराणीची राजधानी आहे. कसल्या भावना शिवाजी महाराजांबद्दल? तिथेच तुम्ही आदळआपट केली. अच्छा, असं नाही की शिवाजी महाराज तिथे गेले तेव्हा तो दर्गा नव्हता, तो अकराशे बाराशे सालापासून दर्गा आहे. म्हणजे दहाशे अठ्ठावन्नला हा किल्ला बांधला गेला, त्याच्यानंतर ते सगळं बहामनी किंगडम वेगवेगळ्या राजांनी हा किल्ला हातात घेतला आणि शेवटची ताराराणी तिथं तिची राजधानी होती, त्यांची राजधानी होती. कसलं प्रेम तुम्हाला? तुम्हाला फक्त भावना. करोड रुपये खर्च करून ते आणलंय वाघनखं. त्या ज्या म्युझियम मधनं आणलंय त्या म्युझियमचं नाव त्यांनी पत्र लिहून कळवलंय की ही नख शिवाजी महाराजांनी वापरली की नाही हे आम्ही सांगू शकत नाही.
तरी एवढा तामझाम कशासाठी?
भावना, बघा आम्ही शिवाजी महाराजांनी नख आणली, बघा आम्ही शिवाजी महाराजांनी नख आणली, काम काय शून्य.
दुसरं असं, काँग्रेसने त्यांचे जे फुटलेले आमदार आहेत त्यांच्यावर अखेर कारवाई केली. पाच आमदार खरगेंनीच आदेश काढले.
कोणाची मला अजून काय हे कळलेलं नाही, पण नाही नाही पण कारवाई केली, योग्य केलं. आणि मी तर आवाहन करीन तिथल्या लोकांना की आले गावामध्ये तर जोड्याने मारा. आदल्या रात्री आम्ही सगळे एकत्र जेवलो, म्हणजे एवढी नमक हरामी. आणि आता गद्दारांना क्षमा नाही. महाराष्ट्रात आता आता खरी निवडणूक सुरू झाली. लोकसभेची निवडणूक वेगळी असते, आता ही स्वत्वाची लढाई आहे, तुमच्या मातीची ओळख आहे. ज्या मातीतनं गद्दारी पैदा झाली तिथली लोक गद्दारी गाडून टाकतील, कारण का त्या मातीचा अपमान झालाय. जे जे आमदार फुटले ती माती काय गद्दारांची माती आहे. आता मी सिन्नरला राहतो, सिन्नरचा आमदार फुटला, आमची माती गद्दारी सहन करणार नाही, तो आमदार गाडलेच जाणार, निफाडचा आमदार गाडलेच जाणार.
कुठल्या पक्षाचा,
राज्य सरकार एवढ्या वेगवेगळ्या योजना आणतंय, तेवढं राज्याच्या तिजोरीत पैसे आहेत?
अहो,
जिल्हा कुठला?
जेवढा राज्य सरकार घोषणा करतायत ना तेव्हा भारताचं अर्ध बजेट वापरावं लागेल. भारताचं अर्ध बजेट, पैसे कुठे नाही खिशात नाही द्यायचे, द्यायचेत की नाही हे पण नक्की नाही. अहो, तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरचे बिलं दिलेले नाहीत दोन दोन वर्ष, लवकरच कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतील. आम्हाला काय करायचं, मेले तर मेले, आम्हाला तीस टक्के मिळाले, आमचा आपल्या भावनांची खेळ झाला आणि आमची सत्ता आली, बस झालं. मुडदे किती पडले याच्याशी आम्हाला काय घेणं देणं नाही.
महायुती एकत्र एकत्र असल्याचं दाखवते, पण दुसरीकडे मुंबईचे जिल्हा नियोजन समिती दिलीप लांडेंनीच निधी मिळत नाही म्हणून कागद फाडले.
आता कसं आहे, आता आलं संपलं, निवडणुकीची वेळ आली, आता काय निधी बिधीची अपेक्षा करू नका. झालं, तुम्हाला खेळायचं तेवढं खेळवलं. आता सुद्धा निधी दिली तर निधीचा उपयोग काय? हे फक्त इथे गुळ लावून ठेवायचा. उद्या दिली ना हजार कोटी. अहो, आमदारकीच्या निवडणुकीत महाराष्ट्राला सांगू इच्छितो, पाच कोटी आणि शंभर कोटीचा निधी अशी तर प्रत्येक आमदाराला फोन करत होते. पाच कोटी काय तुमच्या खिशात नाही देता काय? तुमचं काय एफडी आहे काय घरातून आणलेला? शंभर कोटीचा निधी देणार, कोणाला देणार आणि का देणार?
इकडं उद्यापासून मनोज जरांगे उपोषणाला बसण्याचा इशारा दिला त्याने आणि एकीकडं.
नाही, मी अजून त्या बाबतीत काय ऐकलेलं नाही, त्यामुळे त्याच्यावरती प्रतिक्रिया देणं.